मध्य प्रदेशच्या देवासा येथून मन हेलावून टाकणारी घटना सध्या समोर येत आहे. येथील एका घरातून मध्यरात्री जोरजोरात ओरडण्याचा आणि किंकाळ्याचा आवाज येत असल्याने सगळेजण तिकडं पळाले आणि त्यानंतर जे काही घडलं ते ऐकून तुमच्याही अंगाचा थरकाप उडेल. संपूर्ण बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ही घटना मध्य प्रदेशच्या देवासा या जिल्ह्यामध्ये घडली आहे. येथील एका घराला मध्यरात्री भीषण आग लागली. या आगीमध्ये व या दुर्घटनेमध्ये एकाच कुटुंबातील चौघांचा होरपळून मृत्यू झाला आहे. देवासा शहरातील नयापूर भागात ही घटना घडली आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तत्काळ घटनास्थळी पोहोचल्या. ही आग विझवण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. मृत चौघांमध्ये दोन लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे. घराच्या तळमजल्याला असलेल्या डेअरीला ही आग सर्वप्रथम लागली आणि काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण केले. पाहता पाहता संपूर्ण घर आगीच्या विळख्यात सापडलं. यानंतर दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या पती पत्नी आणि दोन मुलांचाही यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. मृतामध्ये पती दिनेश, पत्नी गायत्री, मुलगी इशिका आणि मुलगा चिराग यांचा समावेश आहे. दिनेश हे कार्पेंटर म्हणून काम करत होते. त्यांच्या घराच्या ग्राउंड फ्लोअरला डेअरीचं दुकान होतं. या आगीचं कारण अस्पष्ट असून त्याचा शोध सध्या घेतला जात आहे. या दुर्घटनेमुळे परिसरामध्ये नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होताना दिसून येते. देवासा जिल्ह्यातील नयापूरमध्ये घडलेल्या या घटनेमुळे सध्या संपूर्ण मध्य प्रदेश हादरलाय. झालेल्या या घटनेमुळे सगळीकडं थरकाप उडालाय.